अखिल भारतीय माळी महासंघाच्या वतीने विद्यार्थी पालक गुणगौरव सोहळा मोठ्या उत्साहात कानुश्री मंगल कार्यालयात संपन्न. अखिल भारतीय माळी महासंघ धुळे महानगर आणि धुळे तालुका यांच्या संयुक्त विद्यमाने रविवारी 25 ऑगस्ट रोजी धुळे शहरातील कानुश्री मंगल कार्यालयात समाजातील 150 गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाचे अध्यक्षपद विलास पाटील यांनी भूषवले. या कार्यक्रमात उपस्थित असलेल्या धुळे जिल्हा अध्यक्ष RK माळी यांनी सांगितले की आजचा हा कार्यक्रम समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा आणि ज्यांनी MPSC, UPSC अशा स्पर्धा परीक्षा उत्तीर्ण केल्या आहेत अशा विद्यार्थ्यांचा आणि त्यांच्या पालकांचा सत्कार करण्यासाठी आयोजित केला आहे. यामागे मुख्य उद्देश हा आहे की समाजातील इतर विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळावी आणि निवड झालेल्या विद्यार्थ्यांची समाजाला ओळख व्हावी. हा सत्कार दरवर्षी करण्याचा आमचा प्रयत्न असतो. यावेळी डॉक्टर सुशील महाजन यांनी आपल्या भाषणात सांगितले की महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी ज्या चळवळीला सुरुवात केली त्याचे आज फळ मिळत आहे. आज आपला समाज शिक्षण क्षेत्रात प्रगती करत आहे. मुली देखील MPSC, UPSC सारख्या स्पर्धा परीक्षेत उत्तीर्ण होऊन मोठ्या पदावर कार्यरत आहेत. पालकांनी मुलींचे शिक्षण पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करावेत असे आवाहन त्यांनी केले. या कार्यक्रमात समाजातील विविध क्षेत्रात काम करणाऱ्या मान्यवरांनी उपस्थिती लावून या कार्यक्रमाचे महत्त्व अधोरेखित केले. यावेळी RK Mali, doctor Sushil Mahajan, Hilal Mali, Tarka Vivrekar, Bharti Mali, Gangadhar Mali, Sambhaji Pagare, Bapu Khalane, Shankar Khalane, Vasudev Deore, Ravindra Birade, Hanumant Wadile, Santosh Mali यांच्यासह अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अखिल भारतीय माळी महासंघाचे अभिनंदन, कौतुक आणि आभार. इथे मी नक्की सांगू इच्छितो की आज आपल्या आईसाहेब सावित्रीबाई फुले आणि त्याचप्रमाणे महात्मा ज्योतिबा फुले आज हे खरंच सुखावले असतील, कारण की आपण जर आज पूर्ण मंडप बघितला तर आमच्या लहान बहिणीचा नंबर किंवा त्यांची संख्या जास्त आहे आज, त्याच्या मानाने मुलांची संख्या कमी आहे. म्हणून ही एक नक्कीच एक चांगली कौतुकास्पद बाब आहे की ज्या आपल्या आईसाहेब सावित्रीबाई फुलेंनी, की ज्या भारतातील पहिल्या महिला शिक्षिका होत्या, त्यांनी जो एक विडा उचलला होता आज तो खऱ्या अर्थाने चांगल्या प्रकारे इथे पूर्ण झालेला आहे. आणि मी नक्कीच सांगू इच्छितो की याच्या आधी आपण बरेच समारंभ अटेंड केले असतील, पण पहिल्यांदा खूप चांगल्या प्रकारे MPSC आणि UPSCमध्ये सुद्धा लोकांनी खूप चांगल्या प्रकारे गुणगौरव प्राप्त केला आहे. त्यांची पण संख्या आपल्याकडे वाढली आहे. पण नक्कीच सांगेल की आपण म्हणतो की आपण आज 2 नंबरला समाज आपला आहे महाराष्ट्रामध्ये, त्याच्या मानाने प्रत्येक क्षेत्रात डॉक्टर असो, इंजिनियर असो, वकील असो, आपली संख्या त्या मानाने त्या टक्केवारीमध्ये पुढे नाही. म्हणून मी ते सर्व पालकांना आणि सर्व विद्यार्थ्यांना नक्कीच एक इथे विनंती करेल की त्यांनी त्यांच्या विद्यार्थ्यांना कुठेही मध्ये थांबवू नये. डॉक्टर असेल, MBBS करा, MD करा, DM करा, इंजिनिअरिंगला गेला, त्याला BE करायला लावा, ME करायला लावा, MTech करायला लावा, MS पण करायला लावा शक्य झालं तर. आणि मुलीच्या पालकांना नक्कीच विनंती राहील की फक्त लग्नामुळे तिचं शिक्षणमध्ये कुठेच कमी होऊ देऊ नका, कारण की खूप मुलींमध्ये आपण बघतो की 10वी 12वी बोर्ड असेल, काही असेल, त्यात विद्यार्थिनी जास्तच पुढे असतात. म्हणजे पहिल्या 10मध्ये 6-7 विद्यार्थिनी असतात.
माळी महासंघाच्या धुळे महानगर आणि धुळे तालुका या शाखेतर्फे माळी समाजातील सर्व पोटजातीचे इयत्ता 10वी, 12वी, पदवी, पदव्युत्तर आणि विशेष प्रावीण्य प्राप्त स्पर्धा परीक्षेतील उत्तीर्ण विद्यार्थी आणि विद्यार्थिनींचा सत्कार हा सालाबादाप्रमाणे करण्यात येत आहे. आजचं वैशिष्ट्य असं आहे की आमच्याकडे 30 गुणवंत विद्यार्थी विशेष प्रावीण्य प्राप्त केलेले ते त्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच 200 विद्यार्थी हे गुणवंत म्हणून आम्हाला या ठिकाणी मिळालेले आहेत. माझा स्वतःचा हा उपक्रम 1992 सालापासून मी धुळे शहर आणि जिल्ह्यासाठी सुरू केलेला होता आणि बघता बघता आज याला 30-35 वर्ष झालेली आहे. पूर्ण धुळे आणि नंदुरबार एकत्र असताना सुद्धा आम्हाला त्या काळामध्ये 100 मुलं मिळत नव्हती, पण आज माळी समाजातली गुणवत्ता निश्चितपणे वाढलेली आहे. आणि एक वैशिष्ट्य असं आहे की MPSC, UPSC crack करणारी मुलं पण माळी समाजामध्ये मिळालेली आहेत. डॉक्टर होत आहेत, PSI मुली आमच्याकडे समाजामध्ये होत आहेत. मागच्या वर्षी एका मुलीचा सत्कार केला, यावर्षी पण एका मुलीचा सत्कार केला. मागच्या वर्षी एक UPSC crack केलेला विद्यार्थी आम्हाला मिळाला होता. तर हळूहळू हळूहळू का असेना माळी समाजाची शैक्षणिकदृष्ट्या प्रगती होत आहे आणि त्यांचा सत्कार करण्याची संधी आम्हाला सगळ्यांना होत आहे. या सगळ्या कामामध्ये आमच्या धुळे जिल्हाध्यक्ष RK दादा, धुळे महानगर प्रमुख श्री राजेंद्रजी रेंडे, काशीनाथजी माळी आणि आमची सगळी टीम या ठिकाणी जे जे काही पदाधिकारी आहेत ते सगळे पदाधिकारी सहकार्य करत आहेत आणि या माध्यमातून एक चांगला उपक्रम मी या ठिकाणी करतोय. धन्यवाद. जय ज्योती, जय क्रांती.